हॅलो, नमस्कार. आईच्या हातचं या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तोंडात टाकताच विरघळणारे अशी एकदम खुसखुशीत शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण बनवूयात. तर इथे मी 4 वाटी मैद्याचं प्रमाण दाखवणार आहे तुम्हाला. 4 वाटी मैदा, त्याला अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दूध आणि 1 वाटी साखर या प्रमाणात मी शंकरपाळी करणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी तूप कडकडीत गरम करून घेणार आहे आणि या 4 वाटी मैद्याचं प्रमाण घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि हे गरम तुपाचं कडकडीत मोहन या मैद्यामध्ये घालून घेऊयात. मैद्यामध्ये आपण हे कडकडीत मोहन घातलेलं आहे, तर चमच्याने आपण ते मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि नंतर हाताने आपण सर्व ते मोहन मैद्याला चोळून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व मैद्याला ते तुपाचं मोहन चोळून घेऊयात. इथे अर्धी वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. फक्त मिक्स करून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगे आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण जसं लागेल तसं आपल्याला घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पाव चमचा विलायची पावडर पण घालू शकता. हे तुपाच्या मोहन घातल्यामुळे शंकरपाळी छान खुसखुशीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता हे दुधाचं सारण जे आहे ते आपल्याला जसं हवं तसं थोडं थोडं घालून आपण शंकरपाळीचं पीठ घट्ट मळून घेऊयात. आणि एवढं दूध पूर्ण एवढ्या पिठाला बास होतं. हे बघू शकता तुम्ही, एवढ्या दुधामध्ये हे शंकरपाळीचं पीठ आपलं मळून होतं. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही थोडंसं दूध घालू शकता.
छान असं पीठ आपण इथं मळून घेऊयात. इथं बघू शकता तुम्ही, तेवढ्या दुधामध्ये आपलं शंकरपाळीचं छान असं पीठ मळून होतं. एक्स्ट्रा घ्यायची गरजही लागत नाही. आणि हे अचूक प्रमाण जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा शंकरपाळी खूप म्हणजे खूपच खुसखुशीत आणि चांगली होते. आता याला आपण 5 ते 10 मिनिट रेस्ट देऊयात, जास्त वेळ नका ठेवू. आता आपण ही आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी लाटी घेऊन लाटूयात आणि हव्या त्या आकारात शंकरपाळी करून घेऊयात. खूप पातळ लाटी नाही बनवायची, जरा जाडच ठेवायची, म्हणजे असे बिस्किटासारखे मस्त असे खुसखुशीत शंकरपाळी आपली होती. मी इथे चौकोन आकारात शंकरपाळी कट करून घेते. तुम्हाला जे आवडत असेल त्या आकारात तुम्ही कट करून घ्या. हे पाहू शकता इथे मी एवढे जाड ठेवलेले आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाटी लाटून त्याचे शंकरपाळ्या करून घेते. जर काही कारणानिमित्त आपल्याला पीठ मळल्यानंतर खूप वेळ काही कामानिमित्त करायला उशीर झाला, पीठ जर खूप घट्ट झालं तर आपण या पिठाचे थोड्या थोड्या पोर्शनमध्ये घेऊन आपण मिक्सरला फिरवून हे पीठ आपण सॉफ्ट करून घेऊ शकतो. काही घाबरायचं कारण नाही. कडेचे कडा कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामुळे शंकरपाळीला चांगला आकार येतो. इथे बघू शकता मी अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे आणि आपण असं एक एक करून इथे शंकरपाळी तेलामध्ये आधी तेल तापून घ्यायचं आणि नंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे शंकरपाळ्या तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला 2 मिनिट अजिबात पळी किंवा चमचा काही घालायचं नाही आहे. नंतर ना आपण त्याला हळूहळू हलवत शंकरपाळी तळून घेऊयात. बिस्किट रंग येईपर्यंत शंकरपाळी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे.
गोल गोल फिरवत गेलो आपण पळी, झाऱ्या आपला गोल गोल फिरवत गेल्यानंतर न शंकरपाळीला एकसारखा कलर येतो, म्हणजे एक साईडला लाल एक साईडला पांढरी अशी होत नाही. इथे तुम्ही बघू शकता किती छान आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. थंड झाल्यावर मी तुम्हाला फोडूनही दाखवते. हे अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळी तळून घेते आणि तेलात खूप जास्त टाकायचं नाही, जेवढं तेल आहे तेवढ्यात मावतील इतकेच घाला. तुम्ही जास्त प्रमाणात एखाद्या वेळेस तळायला गेले तर ते शंकरपाळ्या तेलात विरघळतील, त्यामुळं प्रमाणातच शंकरपाळ्या घालून थोड्या थोड्या घालून आपण इथे तळूयात. अशा प्रकारे मी इथे सर्व शंकरपाळी तळून घेते. करायला एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते. कशी वाटली ही शंकरपाळीची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. एकदम खुसखुशीत होते, अजिबात बिघडत नाही. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या रेसिपी बघायला मिळतील. आणि कशी वाटली ही शंकरपाळीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच सपोर्ट करत राहा. Thank you so much.